माणसातील देव माणूस जीवावर बेतून सव्वीस तासानंतर उपकेंद्राचा वीज पुरवठा त्या कर्मचाऱ्यांनी चालू केला. राधानगरी धरण क्षेत्रात मुसळधार पावसासोबत जोरदार वाराही चालू झाला. भोगावती ते उपकेंद्र आवळीच्या दरम्यान मेन सप्लायवर झाड पडल्याने जवळपास पंचवीस गावे आणि दहा वाड्यांचा वीज पुरवठा खंडित झाला आणि तालुक्यात सव्वीस तास अंधार झाला. त्यानंतर खरी गोष्ट चालू झाली ती म्हणजे आवळी उपकेंद्रातील तांत्रिक कर्मचाऱ्यांची. त्यांची टीम सज्ज झाली. भोगावती नदीपात्रात पूरपरिस्थिती असताना देखील आपल्या जीवाची पर्वा न करता अठरा तास काम चालू ठेवलं. खाली पुराचं पाणी, जोरदार वारा, चिखलातून झाडीतून ते काम करण्यात मग्न होते. हे करत असताना कर्मचाऱ्यांना अनेक परिस्थितीचा सामना करावा लागला आणि सव्वीस तासांनी वीज पुरवठा चालू झाला. जीवनात प्रत्येकाला जगण्यासाठी वीज ही हवीच असते. पाच मिनिटं घरातील वीज पुरवठा बंद झाल्यास जवळच्या सबस्टेशनला कितीतरी फोन जातात, पण तोच वीज पुरवठा चालू करण्यासाठी प्रत्येक तांत्रिक कर्मचाऱ्यांची मेहनत लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आपला जीव धोक्यात घालून पूर परिस्थिती असताना देखील आपल्या घरापासून, आपल्या परिवारापासून लांब जाऊन वीज पुरवठा चालू करण्यासाठी वीस वीस तास मेहनत घेतो, अशा तांत्रिक कर्मचाऱ्यांना News Shahi न्यूजचा सलाम.
उंबराचं झाड पडल्यामुळे दोन पोल टिल्टेड होते आणि तीन गाळ्यातील वायरी तुटल्या होत्या. धरण क्षेत्रातील वाढता पावसाचा जोर बघून आमच्या जनमित्रांनी पहिला इलेवन केवीचे पोल ति तिथं नदी भोगावती नदीपात्रात पा काम करायचं असल्याने त्यांनी पहिला त्या पोलचं काम केलं. त्या त्याचा उद्देश असा असा हाच होता की पूर आल्यानंतर तिथं काम करणं अशक्य होतं आणि त्यामुळे पुढील सात गावं आवळीपासून करंजपणपर्यंत आणि वरती चक्रेश्वरवाडीपासून ती चार वाड्यांचा सप्लाय बंद राहणार होता, म्हणून पहिला ते काम केलं. त्यानंतर आम्हाला समजलं की तेहतीस के व्ही राधानगरी पण फेल, दहा चोपन्नला आमची तेहतीस के व्ही फेल झाली, राधानगरीकडून पण झाली आणि कोथळीकडून, दोन्ही दोन्ही ॲट ए टाईम फेल गेल्यामुळे पहिल्यांदाच जवळपास आज आज सप्लाय चालू होते, म्हणजे जवळजवळ सव्वीस तासानंतर जवळपास पन्नास गावांचा सप्लाय सुरू होते. यावेळी जीवाची कसरत, पूर्ण जनमित्रांना आमच्या जीवाची कसरत, आम्ही पूर्वमित्र म्हणून आमचे खे आमजाई रोडेचे शिवाजी चौले यांना सोबत घेऊन झाड काढण्यापासून रात्री बेट काढण्याचा पण प्रयत्न केला. स विद्युत पुरवठा सुरू करण्यासाठी प्रयत्न चालूच होता, पण अचानक लाकडी शिडी मोडून पडल्यामुळे रात्री आणि वा वार वाऱ्याचा जोर असल्यामुळे रात्री अकरा वाजता आम्हाला काम थांबवून परत घरी जावं लागले. सकाळी सहा वाजल्यापासून काम चालू करून आज अकरा वीसला सप्लाय पूर्ववत चालू केलेला आहे. मग लोकांना लाईट लाईटची आवश्यकता वाढ जास्त वाटते, पण त्यामागे पावसाळ्यात आता एक एका ग्राहकाचा फोन होता की तुम्ही आधीच काय केलं नाही, निसर्गाच्या प्रकोपापुढे हे काय कोणाला माहीत नव्हतं, पण आम्ही स आम प्रयत्न करून पूर्व चा चोवीस तासला अखंडित वीज सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. जीवावर उदारून उदार होऊनच काम करतो आहे. काल शिडी मोडल्यानंतर तीस फुटावरून माणूस खाली पडला, सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. पण रात्री लाईट उशीर चालू करू शकलो नाही त्याबद्दल बदल ह्या गावातील लोकांची दिलगिरी व्यक्त करतो.
नमस्कार. आपल्या जे इथं पूर्वमित्र जे आहेत, जे सबस्टेशनला काल रात्री लवकरात लवकर ग्राहकांना वीज कशी पोचेल ह्या प्रयत्नात की शिवाजी केरबा चौगले हे व्यक्ती काल रात्री तीस फुटावरून खाली कोसळलेले आहे. सुदैवाने त्यांना कोणती अशी फारशी मोठी असं काही इजा नाही झाली, पण प्रत्येक ग्राहकांचं असं मत असतं की लाईट म्हणजे जे जनमित्र असतात किंवा जे वायरमॅन लवकरात लवकर सबस्टेशनकडून लाईट लागली पाहिजे, पण लाईट लागण्याच्या पाठीमागं ह्या जे लोकं असतात, जे कर्मचारी आहेत, त्यांचं किती हाल असतं आपण आता त्यांच्याकडून ऐकू म्हणजे ऐकणार आहोत की मामा, काल किती वाजता तुम्ही काम करायला सुरुवात केली आणि किती वाजता, किती तास काम?
काल सकाळी आम्ही बरोबर सकाळी सातला चालू केलं होतं काम चालू करायला, कारण एका पोलवर झाड पडले असल्यामुळे ते झाड पहिले काढून घेऊन परत तीन गाड्या लाईन तुटलेल्या त्या जोडून घ्यायला आम्हाला साडेपाच सहा वाजले. तिथून पुढं आम्हाला कळालं की तेहतीस केवर प्रॉब्लेम आहे घोटले गावात. तिथे गेलो आम्ही. तिथे गेल्यानंतर सगळे साहेब वगैरे होते, काम आपला स्टॉप झाला होता. ते करता करता झालं, वारं मोठं आल्यानंतर शिडी मोडल्यामुळं आम्ही वरून खाली पडलो मी. त्यानंतर साहेब म्हणले काय आता काम बंद करा म्हणलेत, साडे अकरा वाजे बारा वाजल्यात, आपण जाऊन सकाळी लवकर येऊया म्हणलेत. सकाळी पत्र आम्ही साडेसहा सात वाजता जाऊन ते काम चालू करून साडे दहा.